सातारा जिल्ह्यात दररोज होतोय आत्याचार. महिला आत्याचार, दलित आत्याचार, धार्मिक अत्याचारात प्रचंड वाढ. सन 2023 अखेर 376 अत्याचार, तर सन 2024 जुलै अखेर 223 अत्याचार. LCB मात्र सोन्याच्या प्रेमात. गैरकृत्यांना आळा कधी बसणार? RPIचा सवाल. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. आज पुन्हा एकदा TV चॅनलच्या माध्यमातून येण्याचा प्रसंग, कारण सातारा जिल्ह्यातलं प्रख्यात दैनिक तरुण भारत आणि या दैनिक तरुण भारतचे जागरूक पत्रकार गौरी गौरी आवळे यांच्याच बातमी आहे की जिल्ह्यात अत्याचार, विनयभंग, पोक्सोचा वाढता आलेख. तरुण भारतच्या बातमीनुसार 2023मध्ये 575 गुन्हे तर जुलै 2024 अखेर म्हणजे 2024च्या जुलैपर्यंत 314 गुन्हे उघडकीस आलेले तर दाखल झालेले आहेत. एकूण 2023मध्ये 375 तर 2024च्या जुलै अखेरीस 221 गुन्हे, 223 गुन्हे दाखल झालेले आहेत. याचा अर्थ असा होतो, प्रत्येक दिवसाला सातारा जिल्ह्यामध्ये अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. महिला अत्याचार असेल, दलित अत्याचार असेल, धार्मिक अत्याचार असेल, प्रत्येक दिवसाला कुठली ना कुठली त्या अत्याचाराची घटना घडलेली आहे. मात्र या अत्याचाराच्या घटनेकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं जातं की काय? सर्वसामान्यांना अपेक्षा असते की आम्हाला न्याय भेटावा. जर तालुका पोलीस कोणी न्याय दिला नाही तर लोक SP साहेबांकडे जातात, विभागीय आयुक्ताकडे जातात किंवा LCBकडे जातात किंवा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग किंवा आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे जातात. मात्र गेल्या 1.5 वर्षाचं जर अवलोकन केलं तर सातारा जिल्ह्यातली LCB म्हणजे लोकल क्राईम ब्रँच विभाग आहे. हा विभाग फक्त सोन्याच्याच पाठीमागे लागलाय की काय, सोन्याचाच त्यांना भूलभुलैया पडलाय की काय, हा प्रश्न माझ्यासह सर्वसामान्य महिला वर्गाच्या. खरं म्हणलं तर ही बातमी वाचल्यानंतर सातारा शहराध्यक्ष रेखा सट्टे यांनी बोलून दाखवलं की हे सगळे अत्याचाराचे प्रमाण घडतायत तात्या, मात्र याच्यामध्ये पोलीस लीड करताना दिसून येत नाही. म्हणजे या गुन्ह्याचा जेवढा कसोशीने तपास झाला पाहिजे विशाल, तो तपास पोलीस करताना दिसून येत नाही. लोकल क्राईम ब्रँच म्हणलं की चांगल्या चांगल्याच्या पायाखालची वाळू सरकते, चांगल्या चांगल्यांच्या पॅन्ट ओल्या होतात. मात्र या ठिकाणी लोकल क्राईम ब्रँचला दलित अत्याचार, महिला अत्याचार अथवा धार्मिक अत्याचार दिसून येत नाही का? का लोकल क्राईम ब्रँच फक्त सोन्याची रिकव्हरी करण्यात गुंतलेली आहे? LCB ब्रँचला काय सोन्याचा भुलभुलैया पडलेला आहे का? मला वाटतं LCBचे PI उत्तम देवकर साहेब ना, देवकर साहेब आहेत, LCBचे PI Devkar साहेब आहेत. देवकर साहेबांनी कुठली केस दलित अत्याचाराची, महिला अत्याचाराची किंवा धार्मिक अत्याचाराची हाताळलेली आमच्या तर ऐकिवात नाही. काल परवा पुसेसावळीमध्ये घडलेला घटना असेल, ती घटना सुद्धा एवढा मोठा धार्मिक अत्याचार झाला, मात्र ते LCBकडे तपास वर्ग केला गेला नाही. पालवणमधल्या महिलेवरती भर चौकामध्ये धनदांडग्यांनी माजलेल्या जातीवाद्यांनी लाताबोकीन उसाच्या भोकानं फोडून काढली, मात्र त्याचा तपास LCBकडे कधी वर्ग झालेला बघितला नाही. अगदी काल परवा खंडाळ्यामधलं वायदंडेचं प्रकरण, त्या खंडाळ्याच्या PIला साधा ॲट्रॉसिटी कायदा कळून येत नाही. सदर प्रकरणामध्ये FIR मध्ये ॲट्रॉसिटीचं कुठलंही कलम लावलं गेलेलं नाही. या वायदंडेला विशाल भाऊ पूर्ण गावातनं नग्न करून नागडं करून धिंड काढली, नागडं करून अख्ख्या गावातनं फिरवला आणि त्याच्यानंतर सोडून दिला. फक्त संशयावरनं, तो मातंग समाजाचा आहे म्हणून नग्न करून धिंड काढली आणि त्याला इतकं बेदम मारहाण झालेली आहे की अंगातून रक्त फुटल एवढी विचित्र मारहाण झालेली आहे त्याला. मात्र तरी सुद्धा तिथला PI हा ॲट्रॉसिटीचा कलम लावत नाही, ॲट्रॉसिटी दाखल होत नाही. ज्या ज्या ठिकाणी ॲट्रॉसिटी दाखल केली जाते त्या त्या ठिकाणी क्रॉस कंप्लेंट दाखल करून चोरीचे गुन्हे, दरोड्याचे गुन्हे, विनयभंगाचे गुन्हे जाणीवपूर्वक दाखल केले जातात. मात्र हे कुठेही कागदावर आणलं जात नाही. सातारा जिल्ह्यामध्ये क्राईम रेट प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. सातारा जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष सातारा पोलीस अधीक्षक आदरणीय समीर शेख साहेब यांचं लक्ष सगळ्याच बाजूला आहे का, हा साशंकतेचा प्रश्न निर्माण होतो. कारण जी प्रकरणं तालुका पोलीस चौकीला तपासायला असतात ती प्रकरणं तपासाच्या अंतिम टप्प्यात आली की ऑटोमॅटिकली ती प्रकरणं LCBला वर्ग केली जातात. अगदी काल परवाचं उदाहरण घ्यायचं म्हणलं तर बंटी बबलीचं प्रकरण, म्हणजे पंतप्रधान कार्यालयामध्ये असलेली पंतप्रधान सल्लागार काश्मीरा पवार आणि बोगस रॉ एजंट गणेश गायकवाड यांचं प्रकरण सातारा सिटी पोलीस चौकीचे PI, याच्या अगोदरचे PI Bhagwanrao Nimbalkar होते, त्यांनी किती लाख छापले हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. मात्र जे मस्के PI आहेत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, त्यांनी चांगल्या पद्धतीने तपास केलेला आहे. मात्र तो तपास अंतिम टप्प्यात आला की बरोबर तो तपास लोकल क्राईम ब्रँचकडे म्हणजे LCBकडे वर्ग केला गेला. हे नेमकं गणित काय कळलं नाही. तिकडे वर्ग केला म्हणजे सिटी पोलीस चौकीचा PI अकार्यक्षम आहे का? असं जर असेल तर आमची अशी मागणी राहणार आहे, सिटी पोलीस चौकीचे PIचं पद रिक्त करा आणि तिथे LCBचेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक बसवा, PIला बसवा. म्हणजे सोनं ते सोनं आणि चांदी ते चांदी होऊन जाईल. कारण जोपर्यंत हायकोर्ट आमदार जयकुमार गोरेवरती गुन्हा दाखल करा म्हणत नाही तोपर्यंत आमदार जयकुमार गोरेवरती गुन्हा दाखल झालेला नाही. जयकुमार गोरेनं दलित अत्याचारामध्ये सक्रिय सहभाग आहे.
म्हणजे हायकोर्टानं जर आदेश दिला तरच गुन्हा दाखल करायचा. म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या पोलिसांची ही दुटप्पी भूमिका सर्वसामान्यांना घातक ठरत आहे. एका बाजूला सर्वसामान्य असेल, गोरगरीब असेल यांना टाचेखाली रगडून काढायचं आणि दुसऱ्या बाजूला व्हाईट कॉलर क्राईम असेल, धनदांडगे असतील यांना मात्र गोंजरायचं. हा जो प्रकार सातारा जिल्ह्यामध्ये चालू आहे, विशेषतः लोकल क्राईम ब्रँचमध्ये. त्यामुळं बहुतेक महिला वर्गातून हा प्रश्न विचारला जातोय की लोकल क्राईम ब्रँच LCB विभाग हा फक्त सोनं रिकव्हरी करण्यातच गुंतलाय की काय? 2 किलो सोनं वसूल रिकव्हरी केली, 3 किलो सोनं वसुली केली, 4 किलो सोनं वसुली केली, म्हणजे LCB विभागाला एवढं सोन्याचा भुलभुलया का पडलाय हा संशयाचा मुद्दा ठरतो. मात्र याही पलीकडे जाऊन महिला वर्गांना, दलितांना आणि धार्मिक अत्याचाराची कुठलीही केस लोकल क्राईम ब्रँच कडून हाताळली गेलेली नाही, याचं उत्तर अद्याप भेटलेलं नाही. यदा कदाचित येणाऱ्या काळामध्ये याचं उत्तर सातारा पोलीस प्रशासनाला द्यावं लागणार आहे. कारण एकमेव खातं असं आहे दिलीप दादा, एकमेव खातं असं आहे. अरे हा प्रत्यक्ष तक्रार तुम्ही आहे बंटी बबली प्रकरणामध्ये.
हो.
बंटी बबली प्रकरणामध्ये प्रत्यक्ष फिलिप बांबळे तक्रारदार आहेत, मात्र फिर्यादीची तक्रार न घेता घोडके नावाच्या पोलिसाला तक्रार घ्यायला भाग पाडली. गाडगे नावाच्या राहुल गाडगेची तक्रार दाखल करून घेतली. मला वाटतं काल परवा जिल्हा कोर्टाने विचारलं की फिलिप बांबळ तक्रार द्यायला तयार असताना राहुल गाडगे तक्रारदार कसा काय? त्या धडधडीत खोटं बोलण्याची पोलिसांची वृत्ती की म्हणे फिलिप बांबळची तक्रार दाखल करणं आलेच नाही. याच फिलिप बांबळला हजेरी लावली होती पोलीस चौकीला आणि प्रत्येक आठवड्याला अख्खा दिवस फिलिप बांबळ पोलीस चौकीत बसून काढत होता, मात्र पोलिसांना तो आढळून येत नव्हता, दिसत नव्हता. एकमेव खातं असे की ज्यांना प्रश्न कोणी विचारायचा नाही, प्रश्न विचारला की त्यांचा इगो हर्ट होतो आणि मग ती पेन चालवतील तो कायदा, ती म्हणतील तो कायदा, कुणाचं बोचकं कधी बांधायचं, कुणाला कुठं कसं अडकावायचं आणि कुणाचं तोंड बंद करायचं, याचं प्रत्यक्ष स्पेशल ट्रेनिंग असलेलं खातं म्हणजे सातारा पोलीस आहे असं म्हटलं वावगं ठरणार नाही. हा सगळा प्रपंच उपयोग आपल्या समोर आणण्याच्या पाठीमागचा हेतू हाच आहे की गौरी आवळेंचं भयावह वास्तव मांडलेलं आहे, याच्याबाबत पोलीस प्रशासन स्पष्ट त्यांची कबुली देणार आहेत की नाही, त्यांचं म्हणणं मांडणार आहेत की नाही. सातारा जिल्ह्यामध्ये दिवसादिवस दलित अत्याचार, महिला अत्याचार आणि धार्मिक अत्याचार वाढत असताना LCB विभाग का त्याचा तपास करत नाही किंवा LCB विभाग त्याच्यामध्ये का लीड करत नाही? LCB विभागाला फक्त सोनच वसूल करण्यासाठी ठेवलंय की काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे हे वाढत्या अत्याचाराचं प्रमाण शिवरायांचा महाराष्ट्र म्हणवणारा, शिवरायांची राजगादी म्हणवणारा, मराठ्यांची राजधानी म्हणवणाऱ्या या सातारा जिल्ह्याला लांछनास्पद बाब आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनानं दलित अत्याचार, महिला अत्याचार आणि धार्मिक अत्याचाराकडे गांभीर्यानं बघणं ही काळाची गरज ठरलेली आहे.
तुर्तास इथपर्यंतच थांबू. यदा कदाचित गौरी आवळेन दिलेल्या बातमीच्या नंतर सातारा जिल्ह्यातला क्राईम रेट दलित अत्याचाराचा, महिला अत्याचाराचा किंवा धार्मिक अत्याचाराचा कमी होईल असं आपण गृहीत धरू आणि 2 दिवसानंतर पुन्हा एकदा पुढच्या भागामध्ये सोन्यासाठी सोनारांचे कान झालेत लाल हा एपिसोड, हा भाग घेऊन पुन्हा एकदा आपल्या समोर येणार आहे. तुर्तास रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय सच्चिदानंद.